आजच्या माझ्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले माझे अतिशय आवडते कार्यकारी अभियंता, खरोखर साहेबांचे जेवढं वय त्याच्यापेक्षा माझी जास्त सर्व्हिस झाली, पण माणूस म्हणून एक अतिशय वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि मला फार आनंद वाटला. ते खरं तर मी साहेबांना आमंत्रण द्यायला थोडा उशीरच झाला मला. रात्री त्यांचा मेसेज आला आणि मी ताबडतोब साहेबांना फोन केला. साहेब म्हटले की मी कार्यक्रमाला येतो. असे आमचे मार्गदर्शक संदीपजी पवार साहेब, या ठिकाणी माझ्यासाठी आनंदाची जी गोष्ट आहे की माझे आईवडील आज माझ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मला वाटतं खरंच सगळे म्हटले की खूप कमी जणांना हे भाग्य लागतं, ते मला भाग्य लाभले. आणि असे आईवडील म्हणजे नुसतं असणं हे पण नाही महत्त्वाचं, त्यांचं जे कर्तृत्व आहे, त्यांचं जे वागणं आहे, मला वाटतं असे आईवडील सगळ्यांना मिळावे असं मोठे दोन्ही व्यक्तिमत्व आज या कार्यक्रमाला आहे. खरंच खरं आनंद वाटतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी खरं तर आजच्या कार्यक्रमाचे सगळे पाहुणे जे प्रमुख पाहुणे बोर्डवर आहेत ते कोणीच नाही आहेत इथे, चारीच्या चारी पाहुणे आलेले नाही. पण आपण म्हणतो ना, गोतावळा मोठा असला का काही अडचण येत नाही. माणसं जर आपण जोडलेली असली तर वेळेवर इतके मोठे व्यक्तिमत्व मला पाहुणे म्हणून लाभले. विजू नानांना मी फोन केला रात्री, नाना म्हटले मी येतो. नानांनी सांगितलं एकच वर्षाचा परिचय, थोडं एक असेल पगार आडनावामुळे आम्ही जास्त जवळ पण आलो. पण अगदी तरुण वयात एम ई बीचे संचालक झाले, ही फार अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि पगारांचा बोर्ड त्या एम ई बीच्या बोर्ड संचालक मंडळात पगारांचं नाव लागलं याचा जास्त अभिमान होता मला. त्याचप्रमाणे खैरनार साहेब असतील, आमचे मित्र निकम साहेब असतील, आणि माझा अतिशय सर्व्हिसच्या पहिल्या दिवसापासूनचा मित्र म्हणजे आज तो बसत नव्हता खरं पा पाहुणा म्हणून, पण त्याला म्हटलं खरंच तूच आमचा खरा आधारस्तंभ होता. विजूनाना जसं साहेबांनी सांगितलं की जर आपण वाड्याला होतो कदाचित आपण घाटावर त्याच वेळेस असं एका भाषणात सांगितलं, त्या वेळेस पोलीस अधिकारी पण त्यांच्या बंदोबस्तासाठी उपस्थित होते. ते म्हटले काहीतरी देऊन त्यावेळेस आपण जर घाटावर बदली केली असती तर कदाचित या राजकारणाचा गुण आपल्याला मिळाला नसता. आपण कोकणात होतो, कोकणात सर्व्हिस केली. आणि त्याच्यानंतर मी सांगताना असं सांगितलं की हे शेखर धनक जे व्यक्तिमत्व आहे की ह्या माणसाने माणसं जोडलीत कायम.
आणि त्याच्यामुळे दादा आणि माझ्यात ते गुण आले. खरं आमच्यात नव्हते ते ओरिजिनल, पण हा माणूस आहे, हा माणूस जोडत असतो कायम. आणि प्रचंड मोठा परिवार शेखर धनक यांचा आहे. त्याच्यानंतर नाशिकमधल्या अनेक जणांशी नंतर माझ्यामुळे ओळख झालेले लोक माझ्यापेक्षा त्याचे जास्त फॅन आहेत, त्याच्या जास्त जवळ आहेत. आणि आम्हाला काही थोडंफार भुसे साहेब आज पालकमंत्री आहेत, मी काही सामाजिक कार्य केलं असेल किंवा बँकेत असेल तर ते माणसं जोडण्याची कला शिकवणारा हा माझा मित्र आज स्टेजवर आहे, त्याचा मला खरोखर आनंद होतो. आमच्या विहीनबाई या ठिकाणी आहेत आणि माझ्याबरोबर जे आज सेवानिवृत्त होत आहेत सुरेशजी जाधव, त्यांना म्हटलं माझ्याच कार्यक्रमात आपला कार्यक्रम करू, मला त्याचा मोठा आनंद होईल. फार नम्रपणे त्यांनी सांगितलं, साहेब माझं हे भाग्य आहे की तुमच्या कार्यक्रम नाही. म्हटलं माझं भाग्य आहे की तुम्ही मा तुमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम माझ्या कार्यक्रमात होतो. माझे पत्रकार मित्र या ठिकाणी बसलेले आहेत. फार फक्त फोनवरच जास्त संभाषण झालं, म्हणजे त्यांना जी माहिती लागते, पण ते ऑलरेडी आपण कोणासाठी पण उघड असतो, त्यामुळे ऑफिसर म्हणून ही माहिती द्यायची नाही असं मला कधीच वाटलं नाही. उलट एक खास उल्लेख करेल, मुकम्मिल इनामदार म्हणून मालेगावचे पत्रकार आहेत, फार त्यांचा विश्वास आणि खूप कौतुकाने साहेब तुमचं पण त्याच्यात मी तुम्ही माहिती दिल्याबद्दल नाव लिहितो. फार काही करावं लागत नाही आपल्याला, आपण थोडं प्रामाणिकपणे आणि थोडंसं घाई करून किंवा त्यांना वेळेत जर माहिती दिली तर लोक खूप चांगले असतात, आपलं कौतुक करत असतात. म्हणून मी त्यांनाही देखील आवर्जून बोलवलं की नक्की या, आणि ते आले, त्यांचाही या ठिकाणी विशेष ऋण व्यक्त करतो. रवी बोरसे साहेबांना तर मी पहिल्यांदाच ऐकलं, तसं ते रोटरीत काम करतात, रोटरीत काम करणारा माणूस तो, मी पण नाशिक मिड टाऊन रोटरीमध्ये मी पण काम करतो, त्याच्यामुळे रोटरीतलं एक कल्चर वेगळं असतं. आणि साहेब अनेक फील्डमध्ये काम करत असताना आपण सर्वांगाने आपला विकास होत जातो, मग चेस असेल आणि ह्या सगळ्या पदांवर काम करायला मला जे मिळालं ते खरं खरं आपोआप आलं. म्हणजे मी कुठेही एखाद्या चेसच्या मॅच असेल तर तिथे मी थोडंसं नियोजन करत असेल तर लोकांनी मला ऑर्गनायझेशनमध्ये स्वतःहून बोलवलं, आणि एकदा ऑर्गनायझेशन गे मध्ये गेल्यानंतर मग आपल्याला थोडे अधिकार प्राप्त होतात आणि मग आपल्याला काय चांगलं करता येईल. गुळेच्या साहेबांनी सांगितलं की बँकेत जेव्हा निवडून आलो मी बरोबर आलो दोन हजार एकला. आता गुळेच्या साहेबांचा फायनान्सवर एवढा स्ट्रॉंग आणि इतकं स्ट्रॉंगली मांडायचे सभागृहात, असं कुठलं तरी नेतृत्व असावं लागतं. नाही तर मग सहकारात आपण काम करत असतो आणि मग चाललंय आपण बोलायचं नाही आणि मग थोडासा वेगळ्या प्रकारे ती संस्था जाते. आपले आपली मतं ठामपणे मांडली पाहिजेत. योगायोगाने आम्ही दोघं बागलांचे आहेत आणि आम्ही पहिल्यांदा जेव्हा निवडून आलो तेव्हा पहिल्यांदा पाच डायरेक्टर बागलांचे निवडून आले होते. बाळासाहेब ठाकरे सुद्धा बागलांचे आहेत, आत्ता जे विद्यमान चेअरमन आहेत ते. आणि आम्हाला खूप आनंद मिळाला ते काम करताना. आणि गेली बावीस वर्ष त्याच्यात एकदा व्हाईस चेअरमन, तीनदा चेअरमन म्हणून काम करायला मिळालं. खूप वेळ दिला.
शेखर धनक माझ्या मुलीने पण सांगितलं की घरी वेळ दिला नाही, खरंच नाही दिला. कारण मग एखाद्या संस्थेत जर आपल्याला लोक, म्हणजे मी ज्यावेळेस उभा राहिलो, आता ते गेलेत माझे खरं पाठराखे होते ते नाही आहेत, मला कोणी ओळखत नव्हतं या डिपार्टमेंट, मी कोकणातनं आलेलो होतो आणि अशा डि अशा ऑफिसला होतो की तिथे मी ते इरिगेशनचं ऑफिस आहे हेच त्या लोकांना माहीत नव्हतं, असं ऑफिसला मी होतो. आणि त्यात मला बँकेत उभं राहायची संधी मिळाली आणि मी पॅनलच्या याच्यामुळे निवडून आलो. आणि मग मी त्याच्यानंतर विचार केला की लोक जर आपल्याला ब्लाइंडली एवढा मोठ्या पदावर पोहोचवत असतील तर मग निश्चितपणे आपली काहीतरी जबाबदारी आहे. आणि मग मी त्या पहिल्या सहा महिन्यात रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत त्या आर बी आयच्या फाईल वाच, अभ्यास कर, आणि त्याच्यातनं मॅनेजर असतील, अकाउंटंट असतील त्यांना विचारून घे, कारण इंजिनियरशी इंजिनियरला अकाउंटशी काही फार जुळत नाही त्याचं. आणि अशा पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला आणि खूप डेडिकेशनने मी तिथे बँकेमध्ये काम केलं. आणि ती जी दुसरी बाजू होती ती ती दुसरी बाजू माझ्या या मुलांच्या शिक्षणाची असेल, माझे गाईड गायडन्स तर असायचंच, पण माझ्या अर्धांगिनीने ते काम खूप चोखपणे केलं. तिचेसुद्धा मी या ठिकाणी आज सेवानिवृत्तीच्या निवाने निमित्ताने आभार मानतो. माझे दोघं भाऊ, आमच्या दैवी कृपा म्हणा काय असेल की अभ्यासात आम्ही कायम पहिले येणारे तिघं भाऊ. आणि लहान आर्किटेक्ट येतो प्रवीण, उत्कृष्ट कविता करतो तो, आर्किटेक्ट कॉलेजला नाना लेक्चरशिप पण करतो आज मी टीचर, तो तिथे एल एम सीवर पण आहे, मी डिप्लोमा कॉलेजला एल एम सीवर आहे. आणि दोन नंबरचा उपायुक्त प्रशासन म्हणून नाशिक महानगरपालिकेतनं त्यांनी सेवानिवृत्ती घेतली, एक फॅक्टरी टाकलेली असल्यामुळे. पेंटिंग अतिशय उत्कृष्ट करतो. आणि खरं हे आई वडिलांची पुण्याई असेल की आम्हाला चांगलं शिक्षण, चांगला मानसन्मान समाजात मिळाला. कधीही मला असं आठवतं कधी की असं कोणी म्हटलं नाही की पगार सरांचं कुटुंब आणि त्यांच्याबद्दल असं कोणी चुकूनही शब्द कोणाकडनं आला नसेल असं मला तरी खात्री आहे. आणि असं वागण्याचा निश् निश्चितपणे आपण जेव्हा प्रयत्न करतो तेव्हाच अशा गोष्टी घडत असतात. हे तर सगळं मी खरं मी सरकारी नोकरीतनं रिटायर होत असताना या अवांतरच सांगतोय, पण सरकारी नोकरीत गेल्या एकोणचाळीस वर्षापासून काम करताना खूप वेगवेगळे अनुभव आले. बऱ्याच वेळा मी अशा ठिकाणी राहिलो की जिथे कमी काम असेल, म्हणजे मला हे सामाजिक काम करायचं होतं, कारण कुठल्याही परिस्थितीत आपण जिथली रोजीरोटी घेतो, जिथला पगार घेतो तिथलं काम आपण केलं पाहिजे. आणि असे असतात अशा आपण जागा की तिथे कमी काम आहे बुवा, आपण तिथे थांबू, तिथलं काम जे आहे कमी असेल ते प्रामाणिकपणे करू आणि इतर काम करत राहू. आणि अशा ठिकाणी राहिलो आणि माझं प्रमोशनवर मी अठ्ठावीस वर्ष तर नाशिक हेडक्वार्टरलाच होतो आणि प्रमोशन झाल्यावर मला इकडे Kalwan ला येण्याची संधी मिळाली. खरं तर Kalwan ला आल्यावर पगार आडनावाचा मला फार फायदा झाला. म्हणजे Kalwan ला तर सगळेच पगार आहेत, नगराध्यक्ष पगार, सात आठ नगरसेवक पगार, पगारांचं शहर आहे. आणि मला खरंच खूप सहकार्य या शहरात मिळालं. आणि सगळ्यात पवार साहेब सांगायचं म्हटलं तर इथला स्टाफ जो माझा होता की ते लोकल पण आहेत सगळे, त्यांच्याशी साईट्सवर पण रिलेशन आहे, पण खूप पळणारे आहेत, खूप प्रामाणिक आहेत आणि खूप चांगली टीम आहे आमची. म्हणजे यावर्षी आम्ही सिंचनाची वसुली आपल्या डिव्हिजनमध्ये पंच्याण्णव शंभर टक्के आम्हाला जे टार्गेट होतं त्यातलं पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आम्ही ती वसुली सिंचनाची करू शकलो. मला वाटतं हा आमच्या सब डिव्हिजनचा आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे. आणि बिगर सिंचनाची वसुली आम्ही दोनशे सोळा टक्केपर्यंत केली. तरी सांगायला हरकत नाही, जी खरी गोष्ट आहे ती सांगावी लागते की मला नाशिकला राहत असल्यामुळे एक दोनच दिवस Kalwan ला यायचं, मी कधीतरी मालेगावला कधीतरी नाशिकला राहावं लागायचं. पण सगळ्या स्टाफने अत्यंत, मी जरी नसलो तरी अत्यंत ऑफिसला अटेंटिव्ह राहून मला जे सहकार्य केलं. आणि हा हे गोबापूरचं संकट सोडलं तर आमच्याकडे फारशा कुठल्या गोष्टीची अडचण फार आली नाही. आणि माझा एक स्वभाव होता की जर बाहेरचा माणूस आपल्याकडे काम घेऊन आला ऑफिसला तर पहिले त्याचं स्वागत करायचं. मी तर उठूनच उभा राहून स्वागत करायचो. जरी शेतकरी माझ्याकडे आला तर त्याचा फक्त पहिले हात मिळवायचा त्याला, बाबा काय काम आहे तुमचं सांगा. म्हणजे त्याच्या कामाचा राग जरी असेल तरी मला खूप शेतकऱ्यांनी असं बोलून दाखवलं की साहेब तुम्ही वेगळेच आहे.
माझ्या कपाटात आहे मॅडम.
म्हटलं अहो आम्ही जरी तुमच्यासाठीच आम्ही आम्ही लोकसेवक आहोतच, आम्हाला तुमची सेवा करण्यासाठी शासनाने नेमलेलं आहे, पण चांगलं बोलायला काय लागतं?
कपाटात आहे. टी सी आहे पण टी सी नाही लावलेलं, काढून घेतलेलं. तुमचा माझा आहे ना
चांगलं बोलायला तर पैसे नाही लागत. आणि मग ते शेतकऱ्यांशी पण सुद्धा ऋणानुबंध झाले.
तो, तो तिथंच आहे तिकडं तुमचा मग.
फार शेतकऱ्यांशी माझा फार संबंध आला नाही, कारण सगळेच लोकल आमचे गांगुर्डेराव साहेब असतील, गावितराव साहेब असतील, हे लोकल लोक आहेत, तिथले त्यांचं नातं गोतं आहे सगळं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यांच्यापर्यंतच काय असतील समस्या त्या माझ्यापर्यंत फार आल्या नाही. आणि कधी आल्या तर मी त्यांच्याशी व्यवस्थित वागल्यामुळे मला कधी त्रासही झाला नाही. खरं तर अनेक माझे मित्र आहेत, खूप मित्र येऊन गेले तिथे, त्यांनी मला कायमच प्रोत्साहन दिलं आणि खूप कौतुक केलं. मी सगळ्यात लहान असून सुद्धा माझ्या कामाचं सारखं कौतुक करत राहिले, त्याच्यामुळे मला नेहमी त्याच्यातनं ऊर्जा मिळत राहिली आणि मी पुढे काम करत राहिलो. निश्चितपणाने अजून काही ठरवलेलं नाही Retirement नंतर काय करायचं, पण जे आहे शासकीय याच्या व्यतिरिक्त जे फोरम्स आता मी ज्या फोरम्सला काम करतोय त्याच्यावर जरी काम करत राहिलो तरी वेळ पुरणार नाही. आणि अजून पत्रकारितेत काही करता आलं तर माझ्या पत्रकार मित्रांकडनं शिकून मलाही काहीतरी करता येईल निश्चितपणे, ते सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी उशीर झालेला आहे, आपण खूप प्रेमापोटी माझ्या कार्यक्रमाला आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर डोके साहेबांनाही माझे कार्यकारी अभियंता त्यांना थांबायचं होतं, पण त्यांना महामंडळात आज औरंगाबादला ईडींकडे मीटिंग लागल्यामुळे त्यांना अर्जंटली जावं लागलं. त्यांनी ए सी साहेबांना रिक्वेस्ट पण केली की साहेब मला कार्यक्रमाला थांबावंसं वाटतं, पण साहेब म्हटलं ईडी साहेबांनी सर्व कार्यकारी अभियंत्यांना यायला लावलेलं आहे. आणि माझे भाऊ असतील, माझा मुलगा असेल, मुलगी असेल, माझे पुतणे असतील, अतिशय लोकांमध्ये चांगलं नाव कमावणारचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. आणि मी पण मुलीला सांगितलं ज्यावेळेस ती कार्यकारी अभियंता म्हणून झाली की तुझ्याकडे ज्यावेळेस कोणीही येईल माणूस की त्याच्याशी पहिलं चांगलं बोलायचं, अधिकाऱ्याचा कुठलाही गर्व आपण ठेवू नये. आमचे पवार साहेब तर फारच माइल्ड आहेत, म्हणजे इतक्या शांतपणे बोलतात. हो, खूप म्हणजे पवार साहेबांचं असं आहे की आमच्याकडे एक मांडवडवाडीचे ते बाबा उपोषणाला बसायचे, इतके शांततेत साहेबांनी त्यांना हे केलं. आणि दुसरं काम मी केलं नंतर, ज्या दिवशी माझ्याकडे दहा दिवसाचा कार्यकारी अभियंत्यांचा चार्ज होता तर ते दरवर्षी उपोषणाला बस बसतात. तर त्यावेळेस त्यांना एक कागद पाहिजे होता. आता कार्य मी डेप्युटी इंजिनियर, माझी त्यांचा उपोषण थांबवायची जबाबदारी होतीच. कार्यकारी अभियंत्यांकडनं त्यांना एक कागद पाहिजे होता. मी बघितलं हा कागद काय द्यायला हरकत नाही, तो मी दिला. ते म्हटले साहेब आता मी तुम्ही आहे तोपर्यंत आयुष्यात कधी उपोषणाला बसणार नाही. ते बसले पण नाही. म्हणजे त्यांच्याशी माझे खरं ते आज मांडवडवाडीचे लोक इथे मी फोन केला असता तर ते इथे येणार होते. म्हणजे नांदगावमधलं मांडवडवाडी फार लांब आहे ते गाव. असे ऋणानुबंध बऱ्याच जणांचे तर फोनवरच झाले. असं मला वाटतं आपलं आपण जर चांगले असलो तर सगळं जग चांगलं आहे आणि याच भूमिकेतून वागण्याचा मी प्रयत्न करत असतो. आपण सगळेजण आलात, आमचा सगळाच Kalwan चा स्टाफ अतिशय सुंदर आहे, त्यांनाही भावी त्यांच्या नोकरीसाठी शुभेच्छा देतो. आणि विभागाहून पण भरपूर मित्र कंपनी आमची आज या ठिकाणी आलेली आहे, त्यांच्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि भोजनाचा आस्वाद घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साहेब, खूप खूप धन्यवाद. मला.